मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा एकेरी उल्लेख करत राष्ट्रवादीच्या नेत्या आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी त्यांची खिल्ली उडवली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपद झेपत नाही आणि ते नळावर असलेल्या बायकांसारखे भांडत असतात, अशा स्वरूपाची खिल्ली त्यांनी उडवली आहे. मवाळ तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात त्यांनी हे भाषण करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा एकेरी उल्लेख केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भाषणं ऐकण्याची मला भीतीच वाटते. ते इतक्या जोरजोरात ओरडत असतात की आपण मुख्यमंत्री आहोत याचा त्यांना विसर पडतो आणि ते प्रत्येक वेळेस विरोधी पक्षाच्या भूमिकेत जातात. फडणवीसांचा पारा हा नेहमीच चढलेला असतो, त्यामुळे मला त्यांच्या त्यांना भेटण्याची देखील भीती वाटते. आतापर्यंत मी अनेक मुख्यमंत्री पाहिले, पण देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा चिडका मुख्यमंत्री मी कधी पाहिला नाही. त्यामुळे त्यांना मुख्यमंत्री को गुस्सा क्यों आता है असं मला विचारावंसं वाटतं, असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी त्यांची खिल्ली उडवली आहे. मुख्यमंत्रींबद्दल सुप्रिया सुळे काय म्हणाल्या याबद्दल विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.